आजच्या एपिसोडमध्ये घेऊन आलोय काही खास खास तुमच्यासाठी.
नमस्कार मित्रांनो, मी राज आणि आज आपण आहोत rain forest resto bar Lower Parel येथे. तर मित्रांनो, आज आपण इथे बघणार आहोत ह्या रेस्टॉरंटचे एक स्पेशल मॉकटेल ज्याचं नाव आहे the लंबरजॅक ब्लेंड. ह्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे ginger ale, lime juice, sugar syrup, watermelon caviar, cucumber caviar, cucumber आणि बेसिल. चला तर मग आपण आता हे कसं म्हणतात ते बघूया. सगळ्यात प्रथम ह्याच्यामध्ये टाकतोय आपण लाईम ज्यूस. एक तीस एम एल लाईम ज्यूस टाकलेला आहे आपण याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये टाकतो शुगर सिरप. एक अंदाजे तीस एम एल शुगर सिरप याच्यामध्ये टाकतोय आणि कट केली थोडी काकडी ती टाकतोय आपण. त्याचबरोबर बेसिल लीव्ज जे कापून घेतलेले आहेत ते यात टाकतोय. आता हे सगळं आपल्याला चांगलं म म चांगलं मडलं करून चांगलं मडल करायचं आहे, कारण त्याच्यामुळे त्याचा फ्लेवर एनहान्स होईल. हे आपण चांगल्या तऱ्हेने मडल करून घेतोय. आता आपण हे परत चांगल्या पद्धतीने मडल मडल करतोय. परत सांगतो, त्याच्यात कुकु कुकुंबर आणि बेसिल लीव्ह टाकलेले आहेत आणि हे चांगल्या मडल केल्यामुळे त्याचा एक फ्लेवर एनहान्स होतोय. एक साधारण दोन ते तीन मिनिटं आपल्याला मडल करायचं आहे, त्यामुळे त्यामध्ये मिक्स होऊ शकेल चांगलं. आता हे मडल झालेलं आहे. आता याच्यामध्ये थोडं आईस टाकूया आणि आईस टाकून आपण हे शेक करणार आहोत. एक चार क्यूब आईस टाकणार मी याच्यामध्ये, चार ते सहा क्यूब. आपण हे चांगल्या प्रकारे मिक्स केलेलं आहे, चांगलं मडल केलेलं आहे आणि आता आपण हे चांगलं शेक करूया. हे आपण चांगल्या प्रकारे शेक करून घ्यायचं आहे आणि हे शेक करून घेतल्यानंतर एक आपण ग्लास घेतला, त्याच्यामध्ये आपण चार पाच आईसचे क्यूब टाकलेले आहेत. आपण याच्यामध्ये हा रेडी झालेला आहे, ह्याच्यात टाकून घे काढून घ्यायचं आहे. हे काढून घेतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ही जी जिंजर एल आहे हे जिंजर एल टाकणार आहोत. जिंजर एल टाकल्यानंतर एक कुकुंबरचा पीस आपण गार्निशिंग साईडला टाकणार आहोत आपण आणि त्याचबरोबर एक बेसिल लीव पण देणार आहोत. अशा तऱ्हेने आपलं हे the lumberjack blend ready to serve.